कल्पना करा, तुमचा लेकरू शेवटचा श्वास घेतोय आणि डॉक्टर म्हणतात, आता काहीच शक्य नाही. पण त्या अंधारात दरवाजावर टकटक होते आणि घडतो असा चमत्कार जो आजही लोक विसरले नाहीत. एका लहानशा गावात एका गरीब आईचा मुलगा मृत्यूच्या दारी होता. आई रडत बसली होती. ओठांवर फक्त एकच नाव, Shree Swami Samarth. रात्र झाली आणि अचानक दरवाजावर आवाज आला. बाहेर एक अनोळखी डॉक्टर उभा होता. तो म्हणाला, मी इथून जात होतो, आवाज ऐकला, मुलाला पाहू का? त्याने औषध दिलं, हलकंसं हसलं आणि म्हणाला, काळजी करू नका, तो ठीक होईल. सकाळी आई उठली आणि चमत्कार झाला. मुलगा पूर्ण बरा झाला होता. ती आनंदाने डॉक्टर शोधायला गेली, पण गावात कुणालाच माहीत नव्हतं असा डॉक्टर कधीच आला नॅरोड नव्हता. तेव्हा तिच्या अंगावर काटा आला. तिला आठवलं, त्या डॉक्टरांच्या हातावर त्रिपुंड आणि माळा होती. तो डॉक्टर नव्हता, तर ते स्वतः Shree Swami Samarth होते. स्वामी नेहमी येतात, फक्त आपण श्रद्धेने ओळखायला हवं.